हिंगोलीमध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या वतीने सडक सुरक्षा जीवन रक्षा रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत वाहन चालकांचे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी राहुल गावडे, आशिक तडवी, दीपक ढाकणे, अतुल बानापुरे, चक्रकीर्ती थिपले यांच्यासह एकता वाहन चालक मालक संघटनेचे अध्यक्ष संदीप ठाकरे, कोषाध्यक्ष विवेकानंद भिसे, सचिव पृथ्वीराज खंदारे, जिल्हाध्यक्ष महबूब शेख, शेख नसीर यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या संख्येने वाहन चालकांनी आपली नेत्र तपासणी केली.
अपघाताची संख्या वाढलेली आहे. त्या दृष्टीने केंद्र सरकारने जानेवारी महिन्यात रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यासाठी निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही 1 जानेवारीपासून रस्ता सुरक्षा अभियान हे पूर्ण जिल्ह्यात राबवत आहे आणि त्याचं औचित्य साधून आज आपण नेत्र तपासणीचे आयोजन एकता संघटनेच्या मार्फत आज या ठिकाणी केलेलं आहे. बरेचसे वाहन चालक हे आपल्या नियमित डोळ्यांची तपासणी करत नाहीत आणि आजच्या युगात मोबाईलचा वापर खूप वाढलेला आहे आणि मोबाईलच्या वापरामुळं लोकांची दृष्टी कमी कमी होत चाललेली आहे, पण लोक आपल्या दृष्टीची तपासणी करून घेत नाहीत. त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी मोफत नेत्र तपासणीचे आयोजन केलेले आहे.
सर, यासोबतच आपण वाहन चालकांना काय संदेश देणार? कारण मोबाईल वाहन चालक मोबाईलचा सुद्धा मोठ्या प्रमाणात वापर करतायत, तर आपण काय त्यांना आवाहन करणार?
आपल्या जिल्ह्यातील वाढत्या अपघाताची संख्या पाहता आपल्या जिल्ह्यात सर्वात जास्त अपघात हे मोटरसायकल स्वारांचे झालेले दिसून येतात. त्याच्यात प्रामुख्याने दारू पिऊन वाहन चालवणे, मोबाईलचा वापर करणे, विना हेल्मेट वाहन चालवणे. विना हेल्मेट वाहन चालवल्यामुळे अपघात घडल्यानंतर आपल्या डोक्याला इजा होते और मृत्यूचे प्रमाण त्यामुळे वाढलेले आहे. तर मी जिल्ह्यातील सर्व वाहन चालकांना, वाहनधारकांना आवाहन करतो की या रस्ता सुरक्षेच्या अभियानाच्या दृष्टीने आपण सर्व नियम पाळावे. मोटरसायकल चालवताना हेल्मेटचा वापर करावा आणि फोर व्हीलर चालवताना सर्वांनी सीट बेल्ट लावायचे. सर्वांनी, फक्त चालकांनी नाही, सर्वांनीच, बाजूच्या पॅसेंजरनी, मागच्या पॅसेंजरनी, सर्वांनीच सीट बेल्ट लावायचा आहे.